नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 10:45 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा ब्लॉग सुरू करते संध्याकाळी. तर जस्ट मी 9 वाजता कामावरून आलो होतो, कारण पाऊसच इतका चालू होता आज, तर तुफान पाऊस चालू होता, त्याच्यामुळे ना मी लवकर आलो निघून. आणि विजा पण चमकत होत्या, कारण विजांची खूप भीती वाटते, कारण पावसामध्ये रिस्क घ्यायची नाही. विजा चमकत नसल्या ना तर मी थांबलो असतो, पण पाऊस पण खूप जोरात होता आणि इजा पण चमकत होत्या, कारण आपला मोबाईलवर मॅप चालू असतं, जे गुगल मॅप, ते विजा चमकल्या काही आकर्षण घेतं, त्याच्यामुळे ना विजा चमकत असल्यावर मी कधीच ऑर्डर मारत नाही, एवढ्या घरीच येत असतो निघून. आता सर्च पण खूप चालू होता, सर्च पे पण 37 रुपये ते 45 रुपये सर्च पे देऊ राहिली कंपनी, तर खूप मोठा सर्च पे देत होती. आज कुठेच माझे 1000-1500 कुठेच गेले नव्हते, कारण माझी आता अर्निंग किती झाली माहिती का, 739 रुपये अर्निंग झाली आहे. पहिलंच लॉक तोडलं आहे फक्त. अजून 6 ऑर्डर कंप्लीट जर केले असते ना मी, तर मला 400चा इन्सेंटिव्ह भेटला असता उद्या, आणि वरतून हे जेवढे अर्निंग होईल तेवढी पण झाली असती. म्हणजे कमीत कमी मी आज 1600-1700 रुपयेच अर्निंग झाली असती माझी आज. पण आता मी नेमकी लवकर निघून आलो आहे, त्याच्यामुळे माझे आता 739 आणि 160 म्हणजे 900 रुपये अर्निंग झाली माझी. आता उद्या 900 रुपये होईल माझी, कारण मी पूर्ण वेळ थांबलो नाही ना, त्याच्यामुळं माझं आता कमी अर्निंग झाली आहे. पण पावसामध्ये खूप पैसे भेटतात. पाऊस अजून पण पाऊस चालू आहे, आत्ता पण चालू आहे, 10:45 वाजता खूप पाऊस चालू आहे. तर Swiggyमध्ये परवडतं, पण मोबाईल आता पावसामध्ये काय होतं, मोबाईल चार्जिंगला लावता येत नाही, कारण माझी चार्जिंग मी दुपारी केलीच नाही आणि नेमकी माझी चार्जिंग आता 40% 30% बाकी होती आणि 30% पुरली नसती मला 10-11 वाजेपर्यंत. आणि पाऊस पण एवढा होता, विजांचा चमचमाट चालू होता, त्याच्यामुळे मी निघून आलो, नाही तर भरपूर अर्निंग झाली असती. तर तुम्हाला मी ॲप्लिकेशनमध्ये दाखवीनच आज कितीचे अर्निंग झाली ती माझी आणि किती ऑर्डर मारले ते. तर अन्वी झोपली इकडे आणि शिवम इकडे. शिवमला काहीच आणलं नाही 2-3 दिवसापासून, शिवम काही जेवत नाही आहे. तर आता बिस्किटं खाल्ले त्याने रात्री बोरबन, परत बिस्किटं खाऊनच दिवस काढू राहिला तो इथं शिवम. हां, आणि इकडे अन्वी बसली आहे. तर अन्वीचा बड्डे आहे 4 तारखेला. हाय अन्वी, 5 तारखेला, 4ला आहे.
पॅन्ट घाल तू, पॅन्ट घाल.
आणि इथे नवीन टी शर्ट आणले,
मुझे टी शर्ट.
मस्त. तर नवीन टी शर्ट आणले. तर मागच्या वेळेस कलर वेगळे आले होते, ब्लॅक कलर पाठवले होते कंपनी, आणि यावेळेस एम मागितले तर एल साईजचे पाठवले टी शर्ट. अशी कंपनी काय करते काय माहिती, तर योग्य साईजचेच आलेले नाही आहे. तर हा रेड कलरचा आहे आणि 2 पर्पलचे, तर सगळे एल साईजचे आले. एल साईजचे आले, कारण एम साईजचे मागितले होते आणि एल साईजचे पाठवले कंपनीने.
छान आहे ना, छान टी शर्ट आहे ना, आवडले ना तुला?
ते रडत होती ना म्हणे मला नाही आणले. माझे आहेत म्हणे.
तिला तिला आणायचे ना, शिवमला पण आणायचे.
नाही पप्पा काय करते?
अरे स्वस्त चालू आता डिस्काउंट सेलमध्ये, त्याच्यामुळे मागितले होते.
मग आमच्या कपड्यामध्ये या कपड्यामध्ये फरक आहे.
कस काय?
मग आमच्या या जाड आहे, जाड.
हा का? ते दुसरं कंपनी.
नाही. हे पाय, याचा कपडा जाड आहे, हे पातळ आहे.
हा ना, त्याच्यामुळेच हे स्वस्त असते नाही ना?
पैसा दुसरा काय सेल बिल नाही, सेल मध्ये ते बरोबर पैसे वसूल करतात. काय फरक नाही राहत, कपडे तसा पैसा.
हा, कपडा तसा पैसा.
तसं काय नाही राहत, जसं कपडा तसा पैसा घेतात. आणि क्वालिटीचा माल, पैसा क्वालिटी घेतो.
हा,
क्वालिटीचे ना जाड आहे, जाड आहे एकदम.
एकदम जाड आहे.
पण ते काळे उंदरे आले होते ना म्हणून. ब्लॅक ब्लॅक मला आवडत नव्हते ते.
हा,
हे कलर भारी आहे तर मापत नाही.
कलर भारी आहे पण मापत नाही. तुला पण आणायचं का रे शिवम?
मापत म्हणजे आहे, मापत आहे ते, पण मग असे जास्त लांब आहे बा, असे लांब खाली लय जास्त लांब आहे बा, थोडे असे एवढं वर पाहिजे ना.
हा, किती मोठे ना, बरं आहे ना, भारी आहे ना, घरच्या घरी घालेल काय.
कसं वेगळं दिसतंय ना, पण चांगलं नाही दिसत ना, लांब दिसतंय ना.
चांगलं दिसतंय, लॉंग आहे, लॉंग छान दिसतंय. शिवम अन्वी इकडे झोपले.
लाईट बंद करा, झोपू द्या, लय डोकं खराब केलं या पोरांनी.
तर रात्रीचे 10:45 वाजले, म्हणजे 11 वाजत आले. आता नेमके आम्ही मालिका बघतोय. आता मालिका संपली का TV बंद करायची आणि झोपायचे. तर खूप उशीर झाला आहे. तर जेवण पण झालं आहे आता, एवढ्यातच जेवण झालं होतं. चला मित्रांनो, तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो किती अर्निंग केली आज मी Swiggyमध्ये. तर Swiggy एकदम बेस्ट आहे, झोमॅटोपेक्षा एकदम बेस्ट आहे. तर Swiggy ॲप ओपन केलं, इथं बघू शकता तुम्ही 25 रुपये एक्स्ट्रा पर ऑर्डर देऊ राहिले आता रेन सर्च. तर मी लवकरच आलो होतो निघून. तर इथं बघू शकता माझं पहिलंच लॉक तुटलं आहे. तर दोनच ऑर्डर बाकी होते मला 275चा इन्सेंटिव्ह यायला, पण मी लवकर घरी आलो. या 20 ऑर्डर झाल्या होत्या. तर 6 ऑर्डर केल्या असते तर मला 400 रुपये इन्सेंटिव्ह आला असता. थोड्याकरता मी घरी निघून आलो आहे.
शंभरच मारलं.
तर इथं बघू शकता 739 माझी अर्निंग झाली, 21 ऑर्डर झाले आहे. तर 11 घंटे 7, तर 11 तास काम केलं आहे आज मी. तर मित्रांनो अजून थोडंसं काम केलं असतं, 6 ऑर्डर मारून मी जर आलो असतो घरी तर रेन सर्चचे वगैरे पकडून तर भरपूर अशी अर्निंग झाली असती माझी. तर इथं 739 येतं, तर 1200-1300 झाले असते आणि वरतून 400 इन्सेंटिव्ह आला असता, 1600-1700 रुपये माझी अर्निंग झाली असती. तर मी आज गमावलं आहे. तर बघू शकता अर्निंगवर क्लिक करतो आहे मी.
तर अर्निंगवर या बा 2 दिवसाचे 1446 आहे. अजून उद्या 160 रुपये याच्यात ॲड होतील. तर काल 707 रुपये झाले. तर बघू शकता 57 रुपये बोनस, कस्टमर टिप 60 रुपये भेटली मला आज. तर बघू शकता. तर पहिली ऑर्डर मला 9/7ला पडली होती आज. त्याच्यानंतर 9/43 29 रुपये, नंतर 28, 36, 23, 20, 20, 20, 20, 30, 20, 24, 20, 20, 63, 57, 10. रिटर्न पे कॅन्सल झाली होती ती ऑर्डर. तर नंतरून बघा, नंतरून मला ना कंपनी खूप मोठमोठ्या ऑर्डर द्यायला लागली होती आणि नेमकी मी घरी आता निघून आलो, कारण आता पाऊस नेमकी पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे मला घरी यावं लागलं. आणि कपडे इतके ओले झाले होते माझे, सगळे रेनकोट भिजून गेला होता. तर आता एवढी अर्निंग झाली, उद्या 160 रुपये याच्यात ॲड होतील, म्हणजे कमीत कमी माझी 900 रुपये अर्निंग झाली आज. तर जास्त झाली असती पण मी निघून आल्यामुळे कमी होते आता. तर मित्रांनो, तर तुम्हाला दाखवले मी माझी अर्निंग. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.